विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
धन्य काळ संत भेटी, धन्य काळ संत भेटी.
धन्य काळ संत भेटी, धन्य काळ संत भेटी.
आ धन्य काळ संत भेटी, धन्य काळ संत भेटी.
धन्य काळ संत भेटी, धन्य काळ संत भेटी.
पायी मिठी पडली तो, पायी मिठी पडली तो, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी.
पायी मिठी पडिली तर, पायी मिठी पडली तो, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी.
आ धन्य काळ संत भेटी, धन्य काळ संत भेटी.
धन्य काळ संत भेटी, धन्य काळ संत भेटी.
पायी मिठी पडली तो, पायी मिठी पडली तो, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी.
पायी मिठी तो पायी मिठी पडली तो, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी.
झालो कोटी शीतळ, झालो कोटी शीतळ, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी.
झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी.
संदेहाच्या सुटल्या
विठ्ठला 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 विठ्ठला. वरदे अनुजा
विठ्ठल.
धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडली तो, संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ. भवनदीचा झाला तारा, या उत्तरा प्रसादे. तुका म्हणे मंगल आता, कोण दाता याहुनी, संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ. पांडुरंगा करू प्र
करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपा झाले कथेचा विचार. त्यांच्या कृपा झाले कथेचा विचार. बाबाजी सद्गुरु दास तुमचा.
धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली तो, संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटे शीतळ. जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगातून काय सांगतात याचा आपण चिंतन करणार आहोत. त्या अगोदर बापूराव महाराज परतुरकर यांना वंदन करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. विठ्ठल विठ्ठल. कारण विष्णू महाराजाच्या माध्यमातून या ठिकाणी मी आलो. आपण जो सप्ताहाचा कार्यक्रमाचा आज दुसरा दिवस आहे, प्रस्तुत प्रसंगी प्रस्तुत वेळी आपण जे चिंतन या ठिकाणी माझ्या अंतःकरणातून बाहेर येईन त्याचं आपण चिंतन करू. कारण हा जो अभंग आहे, या अभंग या ठिकाणी देवाला धन्यता दिली नाही, संताला धन्यता दिली नाही. कोणाला धन्यता दिली? धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली तो.
आपण अगोदर थोडक्यात भावार्थ पाहू, कारण आता जरी प्रकाश नसला आणि आवाज मोठा नसला तरी आवाज आपल्याला तिथपर्यंत ऐकू जातो. आणि आपल्याला शब्द ऐकायचे आहेत का रूप पाहायचं? शब्द महत्त्वाचे आणि कान आपल्याला चांगले येतं. म्हणून या ठिकाणी आपण जो अभंग आहे त्या अभंगामध्ये धन्यता कशाला दिली? काळाला धन्यता दिली. कारण काळ चांगला असं आला तरच कोणाची भेट होते? संताची भेट होते. आणि संताची भेट झाली, पायी मिठी पडली तो. पायी म्हणजे स्वरूपाच्या ठिकाणी. पायी शब्दाचा अर्थ काय या ठिकाणी? स्वरूप. कोणती कोणाची भेट झाल्यावर? संताची. आणि संताची भेट केव्हा होईल? जर आपला काळ चांगला असेल तर, आहे ना. आणि काळ खराब असेल तर भेट होणार नाही. म्हणून या ठिकाणी आणि भेट झाल्यावर मग काय होतं? झालो पोटी संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ. मग अंतःकरण, पोटी म्हणजे अंतःकरण काय होतं? शांत होतं. कारण आपल्या मनामध्ये जे संशय आहेत ते संशय आधी निघून गेले पाहिजे. कारण संशयाविन थोर पाप घोर. कारण संशय सगळ्यात वाईट गोष्ट आहे. व्यवहारात बी संशय आला की त्या संसाराचं काय होतं? वाटोळच होतं ना. मग संशय संशय गेला, झालो पोटी भव नदीचा धारा झाला तारा. आता जी दुःखरूप नदी आहे जन्म मरणाची, तीच नाव झाली. कारण आपल्याला या तीराहून त्या तीराला जायचं ना. आणि मदत कोणती नदी आहे? भव नदी. भव नदी म्हणजे मरणाचीच नदी आहे ना. आणि ती नदी काय झाली मग? तीच नाव झाली. कशामुळं? या उत्तरा प्रसादे, संताच्या उत्तरामुळं ती काय झाली? नदीत नाव झाली. तुका म्हणे मंगलाता. तुकाराम महाराज म्हणले ध कोण दाता याहुने, कारण काळ हा मंगल आहे. काळासारखा देणारा कोणीच नाही ना. कारण काळ चांगला आला, तुका म्हणे मंगल आता कोण म्हणजे याच्यासारखा दाता कोण आहे आता? आणि काळच खराब आला तर संताची भेट होईल का? म्हणून या ठिकाणी आपला काळ चांगला आहे, मनुष्य देह आहे, काळ कसा आहे? संताची भेट व्हायली तुमची. विठ्ठल विठ्ठल.
कारण या ठिकाणी आपल्याला महात्मे मिळाले आणि त्या महात्म्यामुळं आपल्याला नरदेहात आलेला जो गुताडा आहे ते गुताडा काढायची संधी मिळाली. नाहीतर हा गुताडा निघन का कशाने? आपण देहाहून वेगळे हेच लवकर कळत नाही आपल्याला, कारण आपल्याला देह मी एकच वाटतो. ही संदेहाची गाठ आहे बरं का. कशाची गाठ आहे ही? मनन मी एकच वाटतो का दोन वाटतो? आता आपण महाराजाच्या संगतीत आहेत म्हणून आपल्याला कळालंय की पंचमहाभूताचं शरीर आहे बरं का, आणि पंचमहाभूताला काही कळत नाही हे आपल्याला विचाराने कळाले. नाही तर अनुभव काय यायला बरं? शरीरालाच कळतं असा अनुभव आहे ना, पण विचाराने काय ठरावं लागेल आपल्याला? पाण्याला कळत नाही काही, पृथ्वीला कळत नाही काही, हवेला काही कळत नाही, आकाशाला काही कळत नाही, आणि उष्णता आहे तिला बी काही, आणि त्याचं तर हे शरीर झालं बरं का. कशाचं शरीर झालं? पंचमहाभूताचं शरीर झालं. मग इथं कळण्याचा अनुभव कसं काय यायला लागला? अनुभव तर याला ना कळण्याचा, आणि याला तर काही कळत नाही. मग या ठिकाणी न दिसणारे आपण शरीरामध्ये आता इथं आहेत का नाही? आता इथं आहेत ना आपण. मग असा आपल्याला कुठं कळत असतं हे? संताच्या संगतीत काळ चांगला असेल तर बरं का. धन्य काळ, धन्य काळ आहे आपला. कारण या ठिकाणी तुकाराम महाराजाला जो काळ सुरुवातीला मिळाला होता धन्य नव्हता. मग त्यांनी काय केलं, गावातले लोक त्यांना नाव ठेवत होते, शिव्या देत होतोय. मग ते कुठं गेले? भंडाऱ्या माळावर गेले आणि तो काळ धन्य झाला. कारण त्या ठिकाणी काय मिळाला त्यांना? एकांत मिळाला आणि एकांतामध्ये चिंतन झालं. काय होतं एकांतामध्ये? चिंतन झालं. त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी गाथा आपलं ज्ञानेश्वरीचं पारायण केलं, पुन्हा भागवताचं पारायण केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी अभ्यास केला. काय केला? कारण या ठिकाणी आपल्याला बुद्धी आहे, पण बुद्धीचा वापर कुठे आहे आपला? संसारात. आणि कसं कळलं आपल्याला मग? कारण या ठिकाणी बुद्धीचा वापर झाला पाहिजे ना. आपण बुद्धी कुठे लावली? संसारामध्ये लावली. मग कसं कळलं? आधी तर अनादी काळापासून आपण काय करीत आलो? देहच घेत राहिलो. देहाला मी म्हणायची सवय आताच आहे का पहिलीच आहे? अनादी काळापासून डुकराच्या देहात होतं तरी आपण देहाला मीच म्हणत होतो. आणि आता बी काय म्हणायलो? मीच म्हणायलो. मग डुकरामध्ये, मांजरामध्ये, कुत्र्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक झाला? या ठिकाणी बुद्धी असून सुद्धा आपण बुद्धीचा वापर अशी इथं घेतलं नाही का मग?
आवाज येईल.
बुद्धी असून बुद्धीचा वापर आपण योग्य पद्धतीने करीत नाही.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. एका केशराजे सकळ सिद्धी, एका केशराजे सकळ सिद्धी. हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना. हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. कारण या ठिकाणी बुद्धी आपल्याला.